नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, तुम्ही वारंवार आजारी पडताय, या वास्तुदोषाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हो मित्रांनो, तुम्ही वारंवार आजारी पडताय किंवा तुम्हाला नेहमी थकवा जाणवतोय, जर तुमच्यासोबत असं नेहमी होत असेल की दवाखाने फिरतायत पण हे आजारपण, हे दुखणं, ही व्याधी कमी व्हायचं नाव घेत नाहीये, तर यासाठी तुमच्या घरात काही दोष असू शकतात. यांना वास्तुदोष म्हणतो आणि हेच तुमच्या आजाराचं कारण असू शकतात. मित्रांनो, वास्तूशी संबंधित चुकांमुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो. घरात अशा काही वस्तू असतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. जसं की समजा तुमच्या घरात इतरत्र कचरा पडलेला असेल किंवा तुमचा बेड हा विस्कटलेला असेल, तर यामुळे तुम्हाला आळशी वाटेल आणि काहीही करावंसं वाटणार नाही. वास्तुशास्त्रात देखील त्याचप्रमाणे आहे. जर तुम्ही वास्तूचे नियम पाळले नाही तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येऊ शकते, ज्याचा तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर देखील परिणाम होतो. तर चांगल्या आरोग्यासाठी वास्तूच्या कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातला जो पलंग आहे, आपण आपला बेड आहे जिथे आपण झोपतो, तो दक्षिण दिशेला ठेवायचा नाही. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते, त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून झोपणं टाळावं. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे पाय करून झोपल्याने डोकं आणि पाय दुखू शकतात. याशिवाय शरीराच्या इतर भागांमध्येही वेदना होत असल्याची तक्रार तुम्हाला जाणवेल. अंगदुखीचा त्रास सतत जाणवू शकतो. म्हणून पलंग दक्षिण दिशेला ठेवू नका. दक्षिण दिशेकडे पाय करून सुद्धा झोपू नका किंवा डोकं करून झोपू नका. पूर्व पश्चिम ही दिशा योग्य असते. मित्रांनो, दुसरं आहे ते म्हणजे आपल्या घरातल्या खिडक्या दरवाजे सतत बंद ठेवू नका. बाहेरची मोकळी हवा सगळ्यांनाच आवडते, पण बाहेरच्या मोकळ्या हवेप्रमाणे घरातही खेळती हवा राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हेंटिलेशनसाठी खिडक्या दरवाजे उघडे ठेवावेत. तुम्ही नेहमी दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ खिडक्या आणि दरवाजे बंद ठेवत असाल तर त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे नैसर्गिक सूर्यप्रकाशाला जागा न देणं. आजकाल घरामध्ये एल ई डी लाईट लावण्याचा ट्रेंड खूप वाढला आहे, त्यामुळे लोकांना दिवसाही लाईट लावणं आवडतं. कधी कधी घरात नैसर्गिक सूर्यप्रकाश येण्यासाठी जागा नसल्याने लाईट लावावी लागते, परंतु नैसर्गिक सूर्यप्रकाश न घेता सतत लाईट लावणं आरोग्यासाठी चांगलं नसतं.
घरात सूर्यप्रकाश येण्यासाठी वाट खुली करावी. उत्तम आरोग्यासाठी सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे. मित्रांनो, नंतरचं आहे घरात झाडे नसणं. हो, आजकालच्या घरांमध्ये जागा खूपच कमी असते, त्यामुळे घरांमध्ये झाडं लावणं खूप अवघड आहे. परंतु चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही घरात झाड ठेवू शकतात. घरामध्ये हिरवीगार झाडे असल्याने तुमचं आरोग्य चांगलं राहतं. अशी काही झाडं आहेत जी तुम्ही सहजपणे घरात ठेवू शकतात, ज्याला इंडोर प्लांट्स असे म्हणतात. आणि काही झाडं असं असतात जे एअर प्युरिफायर प्लांट्स म्हणून ओळखले जातात, तर ते सुद्धा तुम्ही लावू शकतात, ज्याने तुमच्या घरात तेच झाडं तुमच्या घरातली हवा शुद्ध करतात. तर नक्की या टिप्स फॉलो करा, तुमचे आरोग्य उत्तम आणि छान राहील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.